मी विश्वनाथ आव्हाड आणि तुमचा कृषी मित्र या युट्यूब चॅनलमध्ये सरसे स्वागत. तर मित्रांनो, दोन दिवस व्हिडिओ मला टाकता नाही आला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि मित्रांनो, आज मला दोन दिवसामध्ये जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न आले त्याविषयी आपण चर्चा करूया. तर सर्वप्रथमतः मित्रांनो, शेतकऱ्यांनी मला बरेचसे प्रश्न विचारले का tractor वारंवार तोच प्रश्न विचारला जातो का टायरचा tractor आणि एच पीच्या नुसार कसं घ्यावा. तर मित्रांनो, हा मी त्याबद्दल शेवटचा व्हिडिओ बनवतोय. तर तुम्हाला मित्रांनो आता वर्गीकरण स्टार्टअप सांगतो. काल मला दिवसभरात चौदाचे टायर आणि तेराचे टायर याला त्यासाठी कोणता घ्यावा, बारा इंची घ्यावा का दहा इंची घ्यावा का, याच्याबद्दल माहिती भरपूर आणि वारंवार विचारली. तर शेतकरी मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगतो. तर तुमच्याकडे जर समजा tractor हा चोवीस एच पी पासून सत्तावीस एच पी पर्यंत असेल आणि त्याचे टायर साईज ही नऊ पासून दहा अकरा पर्यंत असेल, दहाच्या आतमध्ये नऊ नऊ पासून दहाच्या आतमध्ये असेल, तर मित्रांनो करायचं काय, तुम्ही तुम्ही दहा इंची नांगर वापरू शकतात. सगळ्यात महत्वाचं काय असतं मित्रांनो, tractor ला जी पट्टी येते त्या पट्टीवरती पण ऍडजस्ट असतं नांगर जमिनीमध्ये घुसण्यासाठी, त्याला जे होल असतात. पण मित्रांनो त्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ बनवील आणि डेमोसाठी त्यावेळेस tractor असेल माझ्यासमोर त्यावेळेस तुम्हाला माहिती देईल. तर मित्रांनो, तर त्यासाठी पॉप्युलरमध्ये दहा इंची, अकरा इंची, बारा इंची, बारा इंची हेवी आणि सोळा इंची, चौदा इंची असे प्रकार आहेत. तर आता मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, हा आहे हा आहे दहा इंची रेग्युलरमध्ये आणि तो पलीकडचा आहे तो तो पण दहा इंची, पण त्याला अकरा इंची म्हणतात कारण त्याच्या मांड्यामध्ये हाईट असते म्हणून. तर मित्रांनो तुम्ही काय करू शकता, जर तुमचा tractor हा पंचवीस एच पी चोवीस एच पी पासून सत्तावीस एच पी पर्यंत असेल, टायर छोटी साईज असेल दहाच्या आतमध्ये, तर तुम्ही त्याच्यासाठी हा नांगर वापरू शकतात दहा इंची. आणि मित्रांनो जर तुमचा सत्तावीस एच पी पासून बत्तीस एच पी पर्यंत असेल आणि तुमच्या टायरची साईज ही अकरा बारा असेल तर तुम्ही तो वापरू शकता, कारण त्याच्या मांड्यामध्ये हाईट आहे म्हणून त्याला अकरा इंची म्हणतात हा नांगर समोरचा. तर मित्रांनो आता त्याच्यानंतर बऱ्याचशा काल मला दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला, त्या मुद्द्यावरती येतो. तर मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांनी विचारलं का शेठ आमचा tractor हा पस्तीस एच पी टायर तेराचे, त्याच्यासाठी नांगर कोणता घ्यावा. तर माझ्या शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी वारंवार सांगत आलेलो आहे, tractor हा तुमचा पस्तीस एच पी पासून सदतीस एच पी पर्यंत टायर तेराचे असेल तर आवश्यक आहे, तेराचे टायर पाहिजेच तुमचे. पण तुमच्या tractor चा एच पी पण गरजेचा आहे. का तुमचा पस्तीस एच पी पासून सदतीस एच पी पर्यंत किंवा चाळीस एच पीच्या आतमध्ये असेल आणि तुमचे टायर तेराचे असेल तर तुम्हाला पॉप्युलरचा नांगर घेताना हा बारा इंची लाईट घेतला पाहिजे. बारा इंची लाईट काय आहे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले, लाईट हेवी यातल्याबद्दल सांगितलेलं आहे मित्रांनो मी तुम्हाला. तर तुम्ही हा बारा इंची घ्या. बारा इंची का घ्या, याचं वजन कमी येतं आणि त्याचे पंखे वगैरे शेरपट्टी वगैरे त्याबद्दल मी माहिती दिली मागल्या व्हिडिओ. चाळीस एच पी पासून पंचेचाळीस एच पीचा आहे, त्याची टायर साईज ही तेराची, लक्षात घ्या मित्रांनो मेन मुद्दा, चाळीस एच पी पासून पंचेचाळीस एच पी आणि टायर साईज तेराची असेल तर त्यासाठी तुम्ही बारा इंची हेवी घेऊ शकतात. कारण का बारा इंची लाईट पेक्षा हेवीचं वजन जास्त येतं, याच्या शरपट्ट्या वगैरे मोठ्या असतात, पंखे वगैरे मोठे असतात. हा टायर कव्हर केला जातो tractor ला, तुमच्या ताकद जास्त असते. जरी नांगर हा गुतला कुठं काही झाला तर वाकत वगैरे नाही, सहज असं जी प्रॉब्लेम येत नाही, म्हणून बारा इंची हेवी वापरायचा. तर मित्रांनो अजून याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांनी मेन मुद्दा का शेट आमचा चौदा इंची चौदा आमचा tractor हा पंचेचाळीस एच चा आहे किंवा पन्नास एच चा आहे, टायर साईज चौदाची आहे, तर नांगर हा कोणता घेऊ? तर मित्रांनो मी याच्यामध्ये तुम्हाला वारंवार सांगत आलो आणि आता पण सांगतो का जर समजा तुम्हाला tractor हा तुमचा पंचेचाळीसचा असेल, पंचेचाळीस प्लस असेल आणि पन्नास पंचावन्न पर्यंत असेल तरी चालेल, टायर साईज मात्र चौदाची असेल तर तुम्ही चौदा इंची घ्या. हा चौदा इंची तेराचे टायर असेल, पंचेचाळीस इंची असेल तरी पण चालतो. पण मला प्रश्न विचारला होता चौदा इंचीसाठी, तर मित्रांनो ज्यांनी प्रश्न विचारला होता त्यांच्यासाठी उत्तर याच्यामध्ये आहे. जर तुमचा tractor हा चौदा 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 नऊ अठ्ठावीसचे टायर असतील, एच पी हा पंचेचाळीस पासून पन्नास पंचावन्न पर्यंत असेल तर तुम्ही चौदा इंची रेग्युलर घ्या. कारण मित्रांनो चौदाच्या टायरसाठी चौदा इंची का घ्यायचा, कारण मित्रांनो टायरची साईज याच्यावरती असते. ही शेरपट्टी सतरा इंचाची निघते आणि तुमचा टायर चौदाच येतो. जेव्हा तुम्ही तास मारता आणि जेव्हा दुसरा टायर हातात तासामध्ये घालतात त्यावेळेस तुमचा टायर साठत नाही आणि टायर व्यवस्थित चालतो, tractor ला लोड चालत नाही आणि तास व्यवस्थित पडतो. त्याच्यामुळं तुम्ही चौदा इंची घेऊ शकतात. त्याच्यासाठी तुम्हाला बाराचा हात चालणार नाही, बारा लाईट हा चालणार नाही. ज्याचे <clears throat> का आता tractor पंचावन्न प्लस आहे, टायर सोळाचे, तर त्याच्यासाठी कोणता घ्यायचा हा मित्रांनो, हा हा नांगर घ्यायचा. हा आहे पन्नास एच पीचा, पन्नास एच पीचा त्याच्यासाठी चालतो नांगर. हा तुम्हाला सुटेबल होतो, व्यवस्थित होतो, कारण याचं कटर हे मोठे येतं, पंखे येतात, त्याच्यामुळं हा घ्यायचा. अजून नांगराबद्दल बरीचशी माहिती आहे की आता नांगर तिचा सीजन चालू होईल किंवा काही भागातला चालू झालेला आहे, जिथं पाणी कमी आहे त्या भागातला चालू झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ढेकळ हा जर तासामध्ये पडत असेल तर त्या काळासाठी काय करायचं, दुसरी गोष्ट नांगराची पूर्ण सेटिंग कशी लावायची हा पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती देईल. मी तुम्हाला ही माहिती समजली अशी अपेक्षा करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.